नगरपरिषद निवडणुकीपूर्वी काँग्रेस सज्ज, संघटन मजबूत करण्यावर हर्षवर्धन सपकाळ यांचा भर. 10 नोव्हेंबर 2025 रोजी आगामी जळगाव जामोद नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने पक्षाची संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेतली. या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ प्रमुख उपस्थित होते. बैठक संत रूपलाल महाराज सभागृहात पार पडली. जिल्हा, तालुका व प्रभाग स्तरावरील सर्व काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी पक्षातील एकजूट, संघटन शक्ती, जनतेशी थेट संवाद यावर विशेष भर देत स्पष्ट संदेश दिला की निवडणूक फक्त उमेदवाराची नाही, तर पक्षाच्या एकत्रित ताकदीची असते. बैठकीदरम्यान सपकाळ यांनी प्रभाग, तालुका आणि बूथ स्तरावरील संघटनात्मक तयारीचा सखोल आढावा घेतला. पदाधिकाऱ्यांच्या अडचणी, स्थानिक प्रश्न आणि आगामी निवडणुकीतील आव्हाने यावर चर्चा करून योग्य नियोजनाची दिशा दिली. बैठकीत आदर्श आचारसंहिता पालन, कायदा व सुव्यवस्था, स्थानिक समस्या सोडविण्यावर काँग्रेसचा ठाम भर असल्याचे नमूद करण्यात आले. नगरपरिषद निवडणुकीत अधिकाधिक जागा मिळवण्यासाठी ठोस आणि तळागाळातील रणनीती आखण्यात आली. या बैठकीस जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, प्रदेश सचिव रामविजय बुरुंगले, स्वाती वाकेकर, प्रकाश पाटील, अविनाश उमरकर, ॲडव्होकेट भालेराव व अमर पाचपोर यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. या बैठकीतून काँग्रेसने आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी एकजूट, संघटना बांधणी आणि स्थानिक प्रश्नावर ठोस भूमिका घेऊन निवडणुकीत उतरायचा निर्धार व्यक्त केला. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, जळगाव.